विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांचा पुरता करेक्ट कार्यक्रम करायचा असा विडा जणू शरद पवारांनी उचललेला दिसतोय. म्हणजे बघा ना, एकीकडे शरद पवारांनी शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जयंत पाटलांना कामाला लावलंय आणि दुसरीकडे शरद पवार विधानसभा निहाय मतदारसंघाचा आढावा घेऊन ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे विरोधकांमधीलच काही मोहरे आपल्या गळाला लावतायत. अजित पवारांच्या आमदारांना त्या त्या मतदारसंघात जाम करण्यासाठी शरद पवार कधी जातीनिहाय कार्ड खेळतायत तर कधी नवीन चेहऱ्यांना संधी देऊन वेगळे वेगळे प्रयोग करतायत. आता पवारांनी आपली अजून एक चाल खेळली आहे, परंतु ही चाल कायदेशीर तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. आता विधानसभा निवडणूकही अजित पवार आणि महायुती सरकारला कात्रजचा घाट दाखवण्यासाठी पवारांनी आपले डावपेच टाकायला सुरुवात केली आहे. आता विधानसभा निवडणुकीतही अजित पवार आणि महायुती सरकारला कात्रजचा घाट दाखवण्यासाठी पवारांनी आपले डावपेच टाकायला सुरुवात केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी चिन्हाबाबत निर्णय होणं महत्त्वाचं आहे. घड्याळ या चिन्हाचा एकाच गटाला फायदा व्हायला नको अशी विनंती शरद पवारांनी सुप्रीम कोर्टाला केली आहे. जर घड्याळ चिन्हाबाबत तातडीने निर्णय होणार नसेल तर तोपर्यंत घड्याळ हे चिन्हच गोठवण्यात यावं अशी याचिका शरद पवार गटाकडून सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली. शरद पवार गटाकडून वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी ही याचिका दाखल केली आहे. येत्या 1 ऑक्टोबरला या प्रकरणावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. खरं तर यापूर्वी सुद्धा 2 वेळा शरद पवार यांच्या पक्षाकडून हे प्रकरण कोर्टाच्या लक्षात आणून देण्यात आलं होतं, परंतु त्यावर सुनावणी झाली नव्हती. लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार गटाला अपक्षांचा मोठा त्रास सहन करावा लागणार होता. शरद पवार गटाला निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह देण्यात आलं होतं, तर काही अपक्षांना तुतारी या चिन्हाशी मिळतं जुळतं असलेलं पिपाणी ट्रम्पेट हे चिन्ह मिळालं होतं. या चिन्हामुळे मतदार संभ्रमित झाले होते, त्यामुळे अनेक ठिकाणी शरद पवारांना मिळणारी मते ही अपक्षांना मिळालेली होती. विधानसभेत हा घोळ टाळण्यासाठी आणि अजित पवारांच्या अडचणी वाढवण्यासाठी शरद पवारांकडून हा नवा डाव टाकण्यात आल्याचं राजकीय जाणकार सांगतायत. दरम्यान निवडणूक आयोगाने शरद पवारांच्या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिल्यानंतर सुद्धा अगदी कमी वेळात पवारांनी राजकीय डावपेच दाखवत पक्षाला मोठं यश मिळवून दिलंय. लोकसभा निवडणुकीत नवीन चिन्ह असूनही शरद पवारांनी आपली पॉवर दाखवत 10 पैकी 8 खासदार निवडून आणले, तर दुसरीकडे अजित पवारांकडे घड्याळ हे चिन्ह आणि अनेक दिग्गज नेते असून सुद्धा त्यांना लोकसभेत अवघी एकच जागा जिंकता आली. अनेक बडे नेते तुतारीच्या वाटेवर आहेत. जसजसं निवडणूक जवळ येते तसं तसं शरद पवार आपले पत्ते उघडतायत. एकीकडे शरद पवारांच्या पक्षात सध्या इन्कमिंग वाढलेली आहे. शरद पवारांनी डोक्यावर हात ठेवल्यास राजकारणात काहीही घडू शकतं असा आत्मविश्वास आता लोकांमध्ये निर्माण झालाय.
त्यामुळे एकेका मतदारसंघात 15-15 इच्छुक उमेदवार तुतारी या चिन्हावर लढण्यास तयार आहेत. तुलनेत अजित पवारांकडे पक्ष, चिन्ह, महत्वाचे नेते असताना सुद्धा त्यांचा पक्ष सतत डॉमिनेट होत असल्याचं दिसून येते. नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेत अजित पवार यांच्या पक्षामुळे भाजपला मतं मिळाली नाहीत असं सांगून लोकसभेच्या अपयशाचं खापर अजित पवार यांच्या माथी फोडलं. त्याआधी संघानं वेळोवेळी अजित पवारांच्या महायुतीमधील समावेशाला विरोध केला. हे सर्व डॉट्स जर जोडले तर अजित पवार सर्वांनाच नकोशे झाले आहेत. ही वेळ अजित पवारांवर का आली याचा विचार केला तरी आता तेवढा वेळ अजित पवारांकडे नाहीये, कारण विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. शरद पवार एकही दिवस स्वस्थ बसलेले नाहीयेत. सतत विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांचे डावपेच आखणं सुरू आहे. एकीकडे भाजपसारखा बलाढ्य पक्ष आपले दिल्लीतील नेत्यांना राज्यात बोलून कार्यकर्त्यांना चार्ज करण्याचा प्रयत्न करतोय, तर दुसरीकडे पवार मात्र थंड डोक्यानं आपलं राजकीय आखाडे बांधताना दिसतात. शरद पवारांची पुढची चाल ओळखण्याआधीच अजित पवार चेकमेट होत आहेत. घड्याळ या चिन्हावर सुप्रीम कोर्टानं काहीही निर्णय दिला तरी त्याचा फारसा फरक शरद पवारांना पडणार नाहीये. आधीच तुतारीवर लोकसभा निवडणूक जिंकून शरद पवारांनी ते दाखवून दिलंय. परंतु याचिका दाखल करून शरद पवार अजित पवारांसोबत फक्त माइंड गेम खेळत असल्याचंही राजकीय जाणकारांकडून सांगितलं जाते. मग तो माइंड गेम नेमका कसा? तर अजित पवार गटाला अजूनही कायमस्वरूपी पक्ष आणि चिन्ह मिळालेलं नाही, अजून खेळा बाकी आहे असं सांगण्याचा शरद पवार यांच्याकडून प्रयत्न सुरू होतोय. दुसरीकडे संघ तसेच भाजप, शिंदे सेना यांची अजित पवारांवरील नाराजी, त्यात फडणवीस यांचं मोक्याच्या क्षणी आलेलं स्टेटमेंट, हे सर्व बघता अजित पवार गटातील नेते घाबरलेले दिसत आहेत. त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठीही पवारांचा हा डाव पुरेसा आहे. याशिवाय जे उमेदवार अजित पवार गटाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत त्यांना आपल्याकडे डायव्हर्ट करण्याचाही प्लॅन शरद पवारांचा असू शकतो. ही सगळी मानसिक लीलया शरद पवार खेळत असावेत आणि यातूनच हा सगळा याचिकेचा प्लॅन आखला गेल्याची शक्यता दिसून येते. याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.